प्रभू श्री रामचंद्रांची जन्मभूमी असणाऱ्या अयोध्या नगरीमध्ये येत्या बावीस जानेवारीला नवनिर्मित भव्य दिव्य मंदिरामध्ये प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे आणि या निमित्तानं संपूर्ण देशामध्ये या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी घरोघरी निमंत्रण देण्यासाठी आलेल्या अक्षदा मंगल कलशाचे नेवासा तालुक्यातील सलाबतपूर इथे भाविकांनी उत्साहात स्वागत केलं आहे. यावेळी प्रसिद्ध कीर्तनकार मच्छिंद्र महाराज निकम यांच्या हस्ते अक्षदा कलशाची विधिवत पूजा करण्यात आली. टाळ मृदुंगाचा निनाद आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या जयघोषानं सलाबतपूर परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी गावामधील युवकांनी प्रभू श्री रामाचे तैलचित्र आणि मंगल कलश ठेवण्यासाठी आकर्षक अशा रथाची सजावट केली होती. गावाचे आराध्य दैवत असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून अक्षदा कलश याची मिरवणूक सुरू झाली आणि संपूर्ण गावामधनं वाजत गाजत शोभायात्रा काढण्यात आली. ठिकठिकाणी महिला भाविकांनी कलशाची विधिवत पूजा करून दर्शन घेतलंय. या निघालेल्या शोभायात्रेमध्ये गोपालनाथ भजनी मंडळासह शेकडो तरुण आणि महिला भाविक सहभागी झाले होते. शंकर नाबदे, सी चोवीस तास, Nevasa. Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.